वर्धन अॅग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम व उंब्रज येथील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उंब्रज तालुका कराड येथील श्री रामचंद्र कॉम्प्लेक्स येथे गुरुवारी पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी साडेबारा वाजेपर्यंत नव्वद रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले. यावेळी विक्रमबाबा कदम यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धन अॅग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम व उंब्रज येथील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, स्कूल बॅग वाटप तसेच कामगार वर्गाला टिफिन व पाणी बॉटल वाटप अशा संयुक्तिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, विजयराव कुरकुटे अंकल, हनुमानगावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब शिंदे सरकार, रोटरी क्लबचे अध्यक्ष विनायक जाधव, भाजपचे कराड उत्तर मंडलाध्यक्ष शंकरराव शेजवळ तसेच मीनाक्षीताई पोळ, वैशालीताई मांढरे, वनिता माने, डॉक्टर सुनील कोडगुले, महेंद्रकुमार डुबल, इंजिनियर अजित जाधव, चंद्रकांत जाधव, विजय शिंदे, विक्रम विजापुरे, दिगंबर भिसे पाटील, शंकरराव घाडगे, अजित माने, नितीन पाटील, अभिलेश बेडके यांच्यासह मान्यवर व भाजप पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना विक्रमबाबा कदम म्हणाले,
आज उंब्रजगावचे युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील भाऊ यांच्या आणि माझ्या वाढदिवसाच्या अशा संयुक्त कार्यक्रमामध्ये आज अत्यंत स्तुत्य असे उपक्रम इथं राबवले गेलेत. याच्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले, जे रक्त हे कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी उपयोगी पडतं, अशा रक्ताचा अत्यंत तुटवडा असतो आणि अशा सामाजिक काम कार्यक्रमातनं आपण हे रक्त आपण तिथं देत असतो आणि भविष्य काळामध्ये ज्याला गरज आहे त्या पेशंटला या रक्ताची उणीव आपण भरून काढतो. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज इथं काही शालेय विद्यार्थ्यांसाठी सायकलचं वाटप, स्कूल बॅगचं वाटप, त्याचप्रमाणे आपले वायरमन बंधू असतील किंवा हमाल मापाडी बंधू असतील त्यांना टिफिनचं वाटप, अशा अत्यंत चांगल्या उपक्रमाचं सुद्धा आयोजन केलंय. मी या ट्रस्टला मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे उंब्रजगावचे आमचे ज्येष्ठ वडीलधारी मार्गदर्शक भाऊ, इथं उपस्थित असणारे या ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक योगीराज जाधव, आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे मंडल अध्यक्ष शंकर काका शेजवळ, अंकल आहेत, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या विविध पदावरती काम करणाऱ्या माझ्या महिला पदाधिकारी, युवा बांधव, कुशीसावळी परिसरातनं माझ्याबरोबर आलेले ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्वच, आज मी आपल्या सर्वांच्या वतीनं कमलाकर भाऊंना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आणि उत्तम आरोग्य लाभावे अशी परमेश्वर चरणी प्रार्थनाही करतो. आणि आपण आता बघितलं, या महायुतीच्या सरकारमधनं भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अत्यंत चांगल्या पद्धतीचं सरकार काम करतंय. आपण केंद्र सरकारचं आताचं बजेट बघितलं, केंद्र सरकारनं मागच्या काळामध्ये राबवलेल्या योजना बघितल्या आणि आपल्या सरकारनं मागच्या बजेटमध्ये आणि ह्या बजेटमध्ये ज्या योजना राबवल्या त्या पण बघितल्या. मी इथं उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांना मनापासून विनंती करेन, अत्यंत चांगल्या योजना आपण लोकांसाठी आणलेत, माझ्या माता भगिनींसाठी आणलेत, याचा प्रचार प्रसार घरोघरी आपण केला पाहिजे. माता भगिनींसाठी माझी बहीण लाडकी योजना आली, त्याचे फॉर्म भरण्यासाठी कुठं अडचण येत असतील, शासनानं आता मध्यस्थ काढून टाकले. आपल्या स्वतःच्या ॲपवरती सुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. माझ्या अंगणवाडी सेविका घरी येतात, त्या भरून घेतात. तिथून जरी राहिलं तरी आपली या दहा दिवसानंतर आपण पुन्हा एकदा सगळा सर्वे करून गावोगावी हे फॉर्म भरण्यासाठीची व्यवस्था उभी करणार आहे. आणि तुम्हाला रक्षाबंधनला हे शासन तीन हजार रुपयाची रक्षाबंधनाची भेट देणार आहे. यासाठी माझ्या माता भगिनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. आणि ज्या तुम्ही पुढं काम करत असता, पदाधिकारी आहे, तुम्ही गावोगावी जाऊन सगळ्या योजना राबवत असता, ह्या योजना राबवण्यासाठी सुद्धा तुम्ही चांगला पुढाकार घ्या. याच पद्धतीनं मागच्या बजेटमध्ये आपल्याला महिलांसाठी अर्ध तिकीट एस टीमध्ये दिलं होतं. मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षाची होत असताना आपण त्यांना एक लाख रुपये हे शासन देत आहे. आणि याच पद्धतीनं माझ्या बळीराजासाठी चांगली योजना सरकारनं आणली, त्याचं लाईट बिल आपण माफ केलंय. याचबरोबरीनं माझे जे युवक बांधव आहेत, बघा कसं असतं, काम तर करायचं नाही, परंतु जर काही चांगलं काम केलं असलं तर त्याला वेडेवाकडी नावं ठेवायची आणि फेक नरेटिव्ह घ्यायचं. योजना आपण चालू केली, माता भगिनींचा त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय असं दिसलं की यांनी वेगळे प्रचार चालू केले, योजना चालणार नाही, तेवढं बजेटच नाही. आता आपण कुणावरती टीका करणं ज्येष्ठावरती योग्य नाही, परंतु एका बाजूला त्यांचे वडील असे म्हणतात की हे योजना यशस्वी होईल का याच्याबद्दल शंका आहे. आणि काल परवा मेळावा झाला तर त्यांची मुलगी अशी म्हणते की जरी भविष्य काळात आमचं सरकार आलं तर आम्ही ही महिला भगिनींची योजना चालू ठेवणार आहे. म्हणजे विरोधाभास या पद्धतीनं भासवला जातोय. खूप चांगल्या योजना सरकारनं आणले. केंद्र शासनाची आयुष्यमान भारतची योजना आहे, पीएम किसान सन्मान निधीची योजना आहे, राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून आपण बारा हजार रुपये देतोय. अशा अत्यंत चांगल्या योजनांचा प्रचार प्रसार आपण सगळ्यापर्यंत केला पाहिजे. एक लक्षात घ्या की नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि महायुतीचं या अडीच वर्षातलं काम अत्यंत चांगलं आहे. माझ्या बळीराजासाठी, माझ्या माता भगिनींसाठी, युवकांसाठी आता बघा, बारावी झालेल्या युवकाला ज्याला नोकरी करायची आहे, ज्याला नोकरी करण्याची इच्छा आहे, असा कंपनीमध्ये युवक गेला तर त्या बारावीतल्या मुलाला सहा हजार रुपये सरकार देणार आहे. कंपनी स्वतःचे काय पैसे देईल आणि शिकण्यासाठी त्याला कमीत कमी दहा हजार रुपये मिळेल. I T असो, डिप्लोमा असो, त्याला आठ हजार रुपये दिलेत. ज्याचं ग्रॅज्युएशन झालंय त्याला दहा हजार रुपये. आता इथं पण ते सरसकट सरसकट म्हणत जातील. योजना समजून सांगताना शासनाने योजना अशी आहे, ज्याला काम करण्याची इच्छा आहे, ज्याला नोकरी करायची आहे, असा युवक जो कंपनीकडे जाईल त्यासाठी शंभर टक्के हे स्टायपेंड आपण तिथं डिक्लेअर केलेलं आहे. आता नवीन बजेटमध्ये केंद्राच्या ज्या ज्या कंपनी नवीन युवकांना रोजगार देतील त्यांचा पाच वर्षाचा पी एफ केंद्र शासन भरणार आहे. म्हणजे नोकरीची संधी निर्माण करण्याचं साधन सुद्धा या आपल्या सरकारनं केलंय. याच योजना इथं सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे आजी माजी चांगले पदाधिकारी आहेत, सर्व जाणकार मंडळी आहेत, माझ्या माता भगिनी आहेत. एवढीच विनंती करतो, या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या या सगळ्या चांगल्या योजना तुम्ही घराघरापर्यंत पोहोचवा आणि भविष्यकाळ आपला आणि सगळ्यांचा उज्ज्वल करण्यासाठी सगळ्यांनी योगदान द्या. आजच्या या वाढदिवसाच्या औचित्याच्या निमित्तानं आपण सगळे इथं उपस्थित राहिला. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं भावना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.